नांदेडच्या माहूरमध्ये भाविकांना विषबाधा झाली. पन्नासहून अधिक भाविकांवर सध्या उपचार सुरू आहेत. उपवासाची भगर आणि शेंगदाण्याची आमटी खाल्ल्यानं विषबाधा झाल्याची माहिती आहे. चार भाविकांची प्रकृती गंभीर आहे. बाधित रुग्णांवर सध्या माहूरच्या रुग्णालयात उपचार केले जात आहेत. महत्त्वाची बातमी नांदेडमधून आहे. नांदेडच्या माहीर माहूरमध्ये भाविकांना विषबाधा झाली. पन्नासहून अधिक भाविकांवर सध्या उपचार सुरू आहेत.
यात्रेनिमित्त हिंगोली जिल्ह्यातील जवळा बुद्रुक तालुका सेनगाव येथून पायी दिंडी आली होती. त्यापैकी त्या त्या दिंडीतील लोकांनी काल रात्री जेवणामध्ये भगर व शेंगदाण्याची आमटी खाल्ल्यामुळे त्यांना मळमळ व उलट्याचा त्रास होत आहे. असे एकूण बावन्न पेशंट ग्रामीण रुग्णालयात दाखल झालेले आहेत. त्यापैकी बत्तीस पुरुष आहेत व वीस महिला आहेत. या एकूण बावन्न पेशंटवर उपचार सध्या चालू आहेत व त्यापैकी चार हे पेशंट गंभीर आहेत व त्यांच्यावर देखील उपचार चालू आहेत.
आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सतीश मोहिते यांच्याकडून. सतीश, जवळपास पन्नासहून अधिक भाविकांना विषबाधा झाली, सध्या त्यांची प्रकृती कशी आहे, नेमकं काय घडलं?
संत ठाकूर बुवा माहूर येथे मंदिर संस्थान आहे. या ठिकाणी यात्रा भरत असते. या यात्रेसाठी हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील जवळा बुद्रुक येथील एक दिंडी आली होती. या दिंडीमध्ये जवळपास पन्नास ते पंचावन्न भाविक होते. या भाविकांनी काल एकादशी असल्यानिमित्त यात्रेच्या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रसाद ठेवण्यात आला होता ती भगर यात्रेची खाल्ली होती आणि त्यानंतर त्यांना रात्री जुलाब आणि मळमळीचा त्रास सुरू झाला. या सर्वांना माहूर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं. सर्वांवर उपचार सुरू करण्यात आले आणि सर्वांची प्रकृती धोक्याबाहेर जरी असते तरी चार जण अत्यवस्थ आहेत आणि त्यांच्यावर पुढील उपचार सुरू आहेत. मात्र इतर जे सर्व रुग्ण आहेत त्यांची प्रकृती सध्या धोक्याबाहेर आहे. एकंदरच यात्रा असेल किंवा असे जे काही सार्वजनिक कार्यक्रम असतील त्या ठिकाणी भगर खाण्यामधून मोठ्या प्रमाणात विषबाधा होण्याचे प्रकार समोर घडत आहेत, समोर येत आहेत. त्यामुळं भगर आणि उपवासाचे हे जे काही यात्रेनिमित्त केल्या जाणारे प्रसाद खाताना भाविकांनी काळजी घेण्याची गरज आहे.
धन्यवाद सतीश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर माहूरमध्ये भाविकांना विषबाधा झाली आणि या सगळ्या भाविकांवर सध्या उपचार सुरू आहेत.